Namaskar, dhiraj kitchen मराठीच्या आजच्या भागामध्ये मी dhiraj तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आज आपण कुरकुरीत कारले कसे बनवायचे ते बघणार आहोत. या पद्धतीने हे कारले करून बघा, खरंच खाणारे आवडीने खातील. तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता किंवा गरमागरम फुलक्यांबरोबर सुद्धा हे कुरकुरीत कारले खूप छान लागतात. तर चला सुरू करूया रेसिपीला. तर सर्वात अगोदर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार कारल्याचे काप करून घ्यायचे आहे. कारले स्वच्छ धुवून त्याचे पातळसर स्लाइस करून घेतलेले आहे. जेवढ्या पातळ स्लाइस करता येईल तेवढ्या पातळ करायच्या, म्हणजे तेवढेच तुमचे कारले जे आहे छान कुरकुरीत होतात. काप करून झाल्यावर यामध्ये साधारण 1 चमचा मीठ घालायचं, थोडीशी हळद आणि एकदा हे हाताने मिक्स करून घ्यायचं. सर्व कारल्याच्या स्लाइसला लागलं गेलं पाहिजे आणि थोडा वेळ साधारण 10 ते 15 मिनिटे असंच राहू द्यायचं. ही प्रोसेस आपण कारल्याचा कडूपणा कमी करण्याकरिता करतोय. 15 मिनिटे झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून हे धुवून घ्यायचे. फक्त एकच वेळेस धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ, कारण मीठ आपण अगोदरसुद्धा लावलेलं होतं, तर अंदाज घेऊन मीठ घालायचं. तिखट घातलेलं आहे, लाल मिरची पावडर, थोडीशी धनेपूड आहे, थोडीशी जिरेपूड आहे, किंचित गरम मसाला घातलेला आहे, अगदी किंचित हिंगसुद्धा घातलेला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर आहे. आणि आता आपला सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे हे जे कारले आहे मस्त कुरकुरीत होतात. सोबतच 1 मोठा चमचा बेसनसुद्धा घातलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. कारले आपण धुवून घेतलेले होते त्यामुळे त्याला ओलसरपणा होता, पण आवश्यकता वाटल्यास 1 ते 2 चमचे फक्त पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व स्लाइसला ते कोट झालं पाहिजे. आता हे जे कारले आहे आपल्याला तव्यावर परतून घ्यायचे आहे. खूप कमी तेल लागतं, तळून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. अगदी 2 ते 3 चमचे तेलात कारले मस्त कुरकुरीत होतात. तर ही रेसिपी करण्याकरिता तुम्ही लोखंडाचा तवा वापरू शकता, त्यावर हे कारले खूप छान बनतात. तर जर लोखंडाचा तवा वापरत असाल तर तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यानंतर त्यावर तेल घालायचं आणि मग कारल्याचे स्लाइस किंवा पीसेस त्यावर ठेवायचे आहेत. इथे मी इंडक्शन वापरलेला आहे, त्यामुळे नॉनस्टिक तव्यावर करतोय. तर तवा अगोदर गरम करून घ्यायचा, त्यानंतर तेल घालायचं, तेलसुद्धा अगोदर गरम करून घ्यायचं आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार एक एक स्लाइस तुम्हाला तव्यावर ठेवायची आहे. तर हे खूप जास्त वेळ लागत नाही, 10 ते 12 मिनिटात बनवून तयार होतात. छान असे कुरकुरीत होतपर्यंत दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर पहिली साईड छान कुरकुरीत झाली की मग पलटी करून घ्यायचं आहे. फक्त एवढाच हा वेळ लागतो, पण चव मात्र खूप छान लागते. एकदा नक्की करून बघाल. तर दोन्हीही साईडने हे कारले कुरकुरीत होतपर्यंत भाजून घेतलेले आहे. एक साईड साधारण 8 ते 9 मिनिटे भाजून घेतली आणि त्यानंतर दुसरी साईड साधारण 5 ते 6 मिनिटे भाजून घेतली. आणि गॅस बंद केल्यावर हे जे काप आहे थोडा वेळ तव्यावरच राहू द्यायचे, म्हणजे ते लो हीटवर छान शिजतात आणि मग कुरकुरीत होतात. गरम गरम साधा वरण भात असेल आणि हे कारल्याचे काप असेल तर दुसरं काहीही लागत नाही. किंवा मग घरी जर गरमागरम फुलके बनत असेल आणि तव्यावर हे कारल्याचे काप असतील, सोबत साधं वरण असेल तर क्या बात. तर हे नक्की करून बघा, कसे झाले कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.